मस्साजोगच्या सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला आता 2 महिने पूर्ण झालेत. मात्र अजूनही या प्रकरणातील फरार आरोपी कृष्ण आंधळे हा पोलिसांना सापडलेला नाही. दिवसागणिक या प्रकरणातील नवनवे अपडेट समोर येत आहेत. तसेच अशातच आता एक CCTV फुटेजही सापडल्याचं समजतंय. हे CCTV footage देशमुखांच्या हत्येच्या दिवशीचं म्हणजेच 9 डिसेंबर 2024चं असल्याची माहिती आहे. या फुटेजमध्ये आरोपी गाडी सोडून पळून जाताना दिसत आहेत. मुख्य म्हणजे हत्येच्या दिवशीच पोलिसांकडून आरोपींचा पाठलाग केला जात होता याची खबर मिळाल्यानंच आरोपींनी जमेल त्या मार्गानं पळ काढला. त्यामुळे देशमुखांच्या मारेकऱ्यांना हत्येच्या दिवशीच अटक करता आली असती असं म्हटलं जातंय. या CCTV फुटेजवर धनंजय देशमुखांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. देशमुखांच्या हत्येच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, समोर आलेल्या नवीन CCTV फुटेजमध्ये नेमकं काय आहे हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. संतोष देशमुखांच्या हत्येआधी आरोपी त्यांच्या गाडीचा पाठलाग करतानाचे एक CCTV फुटेजही समोर आलं होतं. या व्हिडिओमध्ये डोणगाव फाट्याजवळ आरोपींची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ संतोष देशमुखांच्या गाडीचा पाठलाग करताना स्पष्ट दिसत होती. आजपर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार दिनांक 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख हे त्यांच्या मावस भाऊ शिवराज देशमुख व इतर सहकाऱ्यांसोबत गाडीतून मस्साजोगच्या दिशेने जात होते. त्याचवेळी डोणगावजवळ काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून आलेल्या मारेकऱ्यांनी देशमुखांची गाडी अडवली. स्कॉर्पिओतून आलेल्या 6 मारेकऱ्यांनी देशमुखांच्या गाडीच्या काचा फोडून त्यांना जबरदस्तीने बाहेर काढले. काठीने त्यांना बेदम मारहाण केली. मारहाण करून हल्लेखोरांनी देशमुखांना ओढत नेऊन स्कॉर्पिओत बसवलं आणि त्यांना घेऊन ते तिथून निघून गेले. यानंतर त्यांना निर्दयीपणे मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचा मृतदेह दैठणा येथे अज्ञात स्थळी सोडून आरोपी फरार झाले होते. पोलिसात तक्रार नोंदवल्यानंतर तपास सुरू झाला आणि काही तासातच बोरगाव दैठणा रोडवर संतोष देशमुखांचा मृतदेह सापडला. त्यावेळी घटनेची प्रत्यक्षदर्शी असणारे शिवराज देशमुखांनी आपल्या जबाबात सुदर्शन घुलेसह त्याच्या 5 सहकाऱ्यांनी मिळून अपहरण केल्याचे सांगितले होते. त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला आणि टप्प्याटप्प्यानं या प्रकरणातील प्रत्यक्ष सहभाग असलेले आरोपी तसेच संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणातील अशा एकूण 8 आरोपींना पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात घेतलंय. मात्र अजूनही आरोपी कृष्ण आंधळे हा फरार आहे. या प्रकरणाचा तपास SIT मार्फत अद्यापही सुरूच आहे. दरम्यान या प्रकरणात दररोज नवनवीन अपडेट हाती येत असताना आता आणखी एक CCTV video समोर आलाय. अवघ्या काही सेकंदाचा हा व्हिडिओ धाराशिव जिल्ह्यातील वाशी परिसरातील पारा चौकातील आहे. हा व्हिडिओ सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली त्या दिवशीचा म्हणजेच 9 डिसेंबर 2024चा आहे.
या 18 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मारेकरी काळ्या रंगाची स्कॉर्पिओ रस्त्यावर सोडून पाठीला पाय लावून पळताना दिसतायत. देशमुखांची हत्या केल्यानंतर आरोपी धाराशिवपासून जवळपास 70 ते 80 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाशी या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर त्यांनी पारा चौकात गाडी सोडली आणि तेथून ते पळून गेले. यामध्ये आरोपी सुदर्शन घुलेसह 6 जण होते. केज पोलीस त्यांचा पाठलाग करत होते. त्यांनी वाशी चौकात नाकाबंदीही केली होती. मात्र पोलीस पाठलाग करत असल्याची माहिती मिळताच आरोपी गाडी सोडून पळून गेले होते. पोलीस मागावर असताना देखील पोलिसांच्या समोर हे आरोपी पळून कसे गेले असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. जप्त करण्यात आलेलं CCTV footage हे 9 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:15 दरम्यानचं आहे. याच दिवशी दुपारी संतोष देशमुखांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. वाशीपर्यंत हे 6 आरोपी एकत्रच होते. त्यानंतर ते वेगवेगळ्या ठिकाणी पळून गेल्याची शक्यता वर्तवली जाते. यावर धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की सगळे आरोपी वाशीच्या हद्दीत गाडी सोडून पळालेत. आरोपींना पकडण्यासाठी पोलीस त्यांच्या मागावर होते. ते कुठलं जंगल आहे, त्या जंगलातून बाहेर पडण्याचे कोणते मार्ग आहेत हे पोलिसांना माहिती असायला हवं होतं. त्या रस्त्यावर पोलीस यंत्रणा असती, प्रत्येक जागेवर एका पोलिसाला रेकी करायला ठेवलं असतं तर आरोपी वाशीच्या जंगलातून बाहेरच गेले नसते. तसेच वेळेवर ॲट्रॉसिटी दाखल केली असती तर ही घटना घडलीच नसती. पण दुर्दैव आहे, पोलिसांच्या समोरच आरोपी पळून गेलेत. दरम्यान देशमुखांच्या हत्येला आता 2 महिने पूर्ण झालेत. या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. या हत्या प्रकरणाच्या तपासावर देशमुख कुटुंबियांनी नाराजी दर्शवली आहे. कृष्णा आंधळेला अटक कधी होणार असा सवाल धनंजय देशमुखांकडून वारंवार उपस्थित केला जातोय. घटनेनंतर 14 तारखेपर्यंत आरोपींचे मोबाईल सुरू होते. सुरुवातीलाच त्यांच्या मोबाईलची चौकशी का झाली नाही असा सवालही धनंजय देशमुखांनी उपस्थित केलाय. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर राज्यभर त्याचे तीव्र पडसाद उमटले, आंदोलनं झाली, मात्र देशमुख कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेतच आहे. आता या CCTV व्हिडिओनंतर तपासात पुढे काय होणार याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.